मित्रांनो, 1970 मध्ये 10 ग्रॅम सोन्याची किंमत किती होती हे माहिती आहे का? काही अंदाज लावायचा प्रयत्न करा. मला माहिती आहे थोडंसं कठीण जाणार आहे, कारण ज्या वर्षाबद्दल मी तुम्हाला बोलतोय ते वर्ष म्हणजे तुमच्या पालकांचं पण किशोरवयीन वर्ष असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 अशी कारणं सांगणार आहे ज्याच्यामुळे सोन्याच्या प्राइजेस वाढतात. शेवटपर्यंत बघा, कारण पाचवं कारण खूप जास्त महत्वाचं आहे. Let me help with the price. 1970 मध्ये 10 ग्रॅम सोनं 184 रुपयाला मिळत होतं. किती? फक्त 184 रुपये. आज सोन्याचा भाव काय आहे? 10 ग्रॅम सोन्याचा भाव 63,000च्या वरती गेलेला आहे. मित्रांनो, सोनं एक ॲसेट क्लास आहे जे लॉंग टर्म मध्ये तुम्हाला चांगली ग्रोथ मिळवून देते. आणि दुसरं म्हणजे भारतीय लोकांना सोनं स्वतःजवळ बाळगणं हे खूप जास्त आवडतं. सोन्याबद्दलची रिसेंट वर्षातली प्राइस मुवमेंट पण आपण डिस्कस करायला पाहिजे. सोन्याने गेल्या काही वर्षात खूप जास्त चांगल्या पद्धतीने ग्रोथ जनरेट केलेली आहे आणि इन्व्हेस्टरला त्याचे रिटर्न्सही कमवून दिलेले आहेत. 2020 मध्ये सोन्याचा भाव सुमारे 48,000 रुपये इतका होता आणि आत्ताचा विचार केला तर तो भाव 63,000 पेक्षा जास्त गेलेला आहे. म्हणजे 3 वर्षात 25% रिटर्न जनरेट झालेले आहेत आणि हे रिटर्नही ॲब्सोल्यूट रिटर्न आहेत बरं का. बरं, सोन्याच्या किमती का वाढल्या आहेत? रिसेंट इयरमध्ये सोन्यामध्ये एवढा चांगला रनअप का आलेला आहे याचा कधी विचार केलाय तुम्ही? नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन आणि Groww Marathi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सोन्याचे भाव का वाढतात याचा अभ्यास करत आहोत. ट्रॅडिशनली जेव्हा स्टॉक मार्केट अस्थिर असतं, म्हणजे स्टॉकचे भाव वर खाली होत असतात, त्यावेळेला इन्व्हेस्टरचा कल सोन्याकडे जातो आणि ते लोक सोन्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करायला बघतात. आपल्यापैकी बहुतेक जणांना या सगळ्या गोष्टी माहितीच आहेत, पण सोन्याचे भाव वाढण्यामागं आणखीनही काही कारणं आहेत. ती कारणं आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त उपयुक्त असणार आहे, कारण या व्हिडिओमुळे तुम्हाला सोन्याची किंमत का वाढते, आपण कधी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे आणि कुठले डिफरंट सोर्स आहेत इन्व्हेस्टमेंटचे, या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. त्यामुळे स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Groww Marathi चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Why should you know the reasons? मित्रांनो, जर तुमच्या मनाची स्थिती द्विधा झाली असेल तर हा व्हिडिओ आत्ताच थांबवा. तुम्ही सोन्याचे भाव वाढण्याची कारण का जाणून घेतली पाहिजे? एक मिनिट होल्ड करा. मित्रांनो, मी कारण सांगायच्या अगोदर तुमच्या मनात जे शंकेचे ढग आले आहेत त्याला मला जरासं दूर करू द्या. तुमच्या आर्थिक प्रवासामध्ये तुम्हाला मदत करणारा एक महत्वाचा फायनान्शियल क्लास म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तसं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याची दोन प्रमुख कारणं आहेत. तुम्हाला जर सोन्याच्या किमतीत वाढ का होत आहे हे जर कळालं तर फायनान्शियल मार्केटमध्ये रिस्क कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे याचं नॉलेज तुम्हाला येईल आणि ते केल्यानंतर तुम्ही अधिक चांगल्या परिस्थितीत असाल. आणि त्याचबरोबर सोन्याचं अलोकेशन कशा पद्धतीने करायचं, ते कधी वाढवायचं, ते कधी कमी करायचं, हेही देखील क्लिअर होऊन जाईल. मला खात्री आहे मित्रांनो की या दोन मुद्द्यांवर तुम्हाला अधिक चांगलं कार्य करण्याची गरज आहे. म्हणूनच आता मेन जी 5 कारणं आहेत त्याच्यावर आपण येऊया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे जिओपॉलिटिकल टेन्शन. मी काय फक्त सामान्य कारणं तुम्हाला सांगणार नाही आहे, त्याच्याच बरोबर सोन्यामध्ये काय एवढी ग्रोथ आहे, का प्राइस वाढत आहे हे देखील सांगणार आहे. त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इस्रायल आणि हमासमध्ये होणारं युद्ध. जिओपॉलिटिकल टेन्शन किंवा अस्थिरता या सगळ्या काळामध्ये सोन्याकडे एक सेफ हेवन म्हणून बघितलं जातं. सध्या हीच परिस्थिती असल्यामुळे भारतासह जगातील सगळे जे इन्व्हेस्टर आहेत ते सोन्याच्या सुरक्षेची मागणी करत आहेत. जोपर्यंत संघर्ष कायम आहे तोपर्यंत सोन्याची मागणी चांगली राहण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे किमतीमध्ये आणखीन वाढ होऊ शकते. होय, तुम्ही बरोबर अंदाज लावला. या सगळ्याची सुरुवात झाली होती युक्रेन आणि रशियाच्या वॉरमुळे आणि त्याच्या अगोदर पॅन्डेमिक आला होता. आपण जागतिक अर्थव्यवस्थेत राहतो, त्यामुळे कुठल्याही दोन देशांमध्ये जेव्हा युद्ध होते त्यावेळेला त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो इतर देशांवर पडतो, डायरेक्टली आणि इनडायरेक्टली पण. मित्रांनो, जेव्हा मी म्हणतोय की देशावर परिणाम झाला त्यावेळेला असा अर्थ आहे की देशातले जे व्यवहार आहेत किंवा व्यवसाय आहेत त्यांच्यावर परिणाम होतो आणि त्याची कारणं अनेक असू शकतात. त्यातलं एक कारण असं असेल की तो देश कच्च्या मालावर दुसऱ्या देशावर अवलंबून आहे. जर समजा युद्धामुळे एखाद्याच्या व्यवसायावर परिणाम झाला तर त्याचे क्वार्टरली रिझल्टवर पण परिणाम होऊ शकतो आणि त्याची शेअर प्राइस खाली येऊ शकते. आणि या सगळ्या गोष्टीमुळे इन्व्हेस्टरला इक्विटी मार्केटवर थोडीशी शंका येते आणि म्हणूनच ते त्यांचा फंड स्टॉक मार्केटमधून काढून सोन्यासारख्या सुरक्षित ॲसेटमध्ये टाकतात. हे एक सुपर सिम्प्लिफाईड एक्सप्लेनेशन आहे. I hope की तुम्हाला पहिलं कारण व्यवस्थितपणे कळालं असेल. दुसरं रिझन आहे इन्फ्लेशन हेज. सगळ्यात पहिल्यांदा मला इन्फ्लेशन बद्दल थोडासा ब्रेकडाऊन करू द्या. मित्रांनो, महागाई म्हणजे वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये कालांतराने होणारी सामान्य वाढ, ज्याच्यामुळे चलनाची कार्यशक्ती कमी होते. तुम्हाला ॲव्हरेज रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर दोघा जणांच्या जेवणासाठी 500 रुपये खर्च करावे लागतील. एक डिकेडच्या अगोदर मेन्यूमध्ये समान गोष्टींवर 250 रुपये खर्च करावा लागत होता. यालाच आपण महागाई असं म्हणतो. महागाईने कमीत कमी प्रभावित झालेल्या वस्तूचं नाव तुम्ही मला कमेंट करू शकता. मी एक सांगू, वडापाव. मित्रांनो, जेव्हा चलनवाढ होते त्यावेळेला ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंटला त्याची व्हॅल्यू मेंटेन करण्यासाठी स्ट्रगल करावा लागतो आणि ज्यामुळे इन्व्हेस्टरला सोन्याकडे वळावं लागतं सुरक्षिततेचं कारण म्हणून. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर इन्व्हेस्टर अशी काही ॲसेट क्लास बघत असतात ज्याच्यामुळे त्यांची संपत्ती वाढेल किंवा टिकून राहील, त्यामुळे ते सोन्याकडे वळतात. कारण ह्या सगळ्या काळामध्ये सोनं हा एक असा ॲसेट क्लास आहे जिथे तुम्हाला तो मदत करतो. Interest rate influence. मित्रांनो, गेल्या वर्षी आणि 2023च्या पहिल्या सहामाहीमध्ये व्याजदर वाढलेले आपल्याला बघायला मिळाले. तथापि काही गेल्या महिन्यामध्ये बऱ्याच देशांनी व्याजदर वाढीवर थोडासा विराम लावलेला आहे आणि पुढे जाऊन हे व्याजदर कमी देखील होऊ शकतात. आता हे समीकरण आहे की सोन्याचे भाव आणि व्याजदर यांचं इन्व्हर्स रिलेशनशिप आहे. कमी व्याजदरामुळे सोनं अधिक आकर्षक इन्व्हेस्टमेंट बनते, कारण ते लो यील्ड इन्व्हेस्टमेंटला पर्याय देते. तुमची बँक तुमच्या फिक्स डिपॉझिटला 7% व्याज प्रोव्हाइड करते. जेव्हा व्याजदर कमी होतात त्यावेळेला तुमची बँक तुमच्या FD वर फक्त 5% इतका इंटरेस्ट देऊ शकते आणि याच वेळेला इन्व्हेस्टर इतर पर्याय शोधतात. तुम्ही दुसरे पर्याय शोधाल का? बरोबर आहे, आपण तसंच करू. तसं असल्यास तुम्हाला सोनं आणि इन्फ्लेशन रेटचं हे जे रिलेशन आहे ते कळालं असेल आणि हा मुद्दाही व्यवस्थितपणे कळाला असेल. तर मी आता पुढच्या मुद्द्यावर जातो. Currency exchange rate. सोन्याच्या किमतीवर बऱ्याच वेळा करन्सी एक्सचेंज रेटचा प्रभाव पडतो. अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये भारतीय रुपया जेव्हा कमकुवत होतो तेव्हा भारतीयांसाठी सोने अधिक महाग होते. तेलाच्या वाढत्या किमती, जागतिक अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम अशा काही कारणामुळे रुपया कमजोर होऊ शकतो आणि हीच गोष्ट भारतातील सोन्याची किंमत वाढण्यास हातभार लावू शकते. या सगळ्या गोष्टी एका उदाहरणाने आपण बघूया. समजा जागतिक बाजारामध्ये सोन्याची किंमत $1,500 इतकी आहे. एक्सचेंज रेट आपण जर बघितला तर 1 डॉलरसाठी 80 रुपये मोजतो आपण आणि याच सगळ्या कॅल्क्युलेशनने लोकल मार्केटमधली भारतातील सोन्याची किंमत ही 1,20,000 रुपये इतकी जाते अप्रॉक्सिमेटली. जर इंडियन करन्सी कमकुवत झाली, म्हणजेच रुपया जर कमकुवत झाला, ज्यामुळे 1 डॉलर मागे आपल्याला 85 रुपये जर द्यायला लागत असतील, तर इंडियन इन्व्हेस्टरसाठी सोन्याची हीच किंमत 1,27,500 पर्यंत नेऊन ठेवते, जरी जागतिक बाजारात सोन्याचा भाव $1,500 असला तरीही. या सगळ्यासाठी तुमच्या स्क्रीनवर आत्ता एक चार्ट आहे, तो चार्ट तुम्ही इझिली बघू शकता, त्यावरनं तुम्हाला अंदाज येईलच. मित्रांनो, सोन्याची प्राइस ही एक कॉम्प्लेक्स गोष्ट आहे आणि आतापर्यंतच्या कारणांवरून तुम्हाला या गोष्ट कळल्याच असतील की सोन्याची प्राइस ही वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असते. तथापि आपण हे मुद्दे जर जाणून घेतले तर सोन्याची प्राइस कुठपर्यंत जाऊ शकते याचा अंदाज आपल्याला येतो. मित्रांनो, तुम्ही जर गोल्डमध्ये, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर तुमच्याकडे वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. Will gold rally continue? मित्रांनो, वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार अमेरिकेमध्ये जी अर्थव्यवस्थेची आत्ता सिच्युएशन आहे ती सामान्यपेक्षा अजून स्लो डाऊन झाली तर सोन्याच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. काही देशांतर्गत तज्ज्ञांच्या मते फंडामेंटल्स जर स्ट्रॉंग राहिले तर पुढच्या वर्षी सोन्याच्या किमती अजून वाढण्याची शक्यता आहे. आता आपण सगळ्यात शेवटच्या रिझनकडे आलेलो आहोत. ते रिझन म्हणजे US Fed rate cuts. मित्रांनो, आता तुम्हाला चांगलीच कल्पना आली असेल की सोन्याचे भाव का वाढत आहेत. मी तुम्हाला अलीकडचीच एक घटना सांगतो ज्या घटनेचा सध्याच्या सोन्याच्या भावावर परिणाम झालेला आहे. US फेडच्या रेट कटची चर्चा. जेरोम पॉवेल हे फेडचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, यांनी एक भाषण दिलं आणि व्यापाऱ्यांचा आत्मविश्वास वाढला आणि सोन्याच्या किमतीमध्ये नाट्यमय वाढ झाली.
या सगळ्यामुळे सोन्याची किंमत प्रति अंश $2100 पर्यंत पोहोचली. पण आता जेरम पॉवेल असं काय बोलला ज्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या? जेरम पॉवेल यांनी भाषणामधून नमूद केले की त्यांची जी सेंट्रल बँक आहे ती 2024 मध्ये व्याजदर कमी करू शकते. व्याजदर कमी झालेलं कुणाला नाही आवडणार हो. आता व्याजदर कमी झाल्यामुळे सोन्याची साधने ठेवण्याची चांगली संधी मिळते. आणि मी तुम्हाला सांगतो, हा जो भाव आहे तो सोन्याचा आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त भाव आहे. Ways to invest in gold. मित्रांनो, मी आता तुम्हाला काही मार्ग सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. सगळ्यात पहिला ऑप्शन आहे gold coins and gold bars. मित्रांनो, गोल्ड कॉइन्स आणि गोल्ड बारच्या स्वरूपात फिजिकल गोल्ड खरेदी करणं भारतात आता लोकप्रिय आहे. तुम्ही हे गोल्ड कॉइन्स किंवा गोल्ड बार्स ज्वेलर्सच्या दुकानातून, बँकेतून किंवा अधिकृत डीलरकडून खरेदी करू शकता. दुसरा ऑप्शन आहे गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजेच गोल्ड ETFs. Gold ETF हे एक एक्सचेंज ट्रेडेड फंड आहेत जे फिजिकल गोल्डचं प्रतिनिधित्व करतात. हे ETF जे आहेत ते तुम्ही स्टॉक मार्केटवर बाय पण करू शकता आणि सेल पण करू शकता. फिजिकल गोल्ड न ठेवता सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा हा एक चांगला पर्याय आहे. तिसरा ऑप्शन आहे गोल्ड म्युच्युअल फंड. मित्रांनो, हे काय करतात की सोन्याच्या विविध प्रकारांमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट करतात. त्याच्यामध्ये फिजिकल गोल्ड आणि गोल्डशी रिलेटेड वेगळे ॲसेट पण सामील असतात. तुम्ही या म्युच्युअल फंडचे युनिट्स बाय करू शकता आणि फंड मॅनेजर तुमच्या वतीने ही सगळी इन्व्हेस्टमेंट मॅनेज करतो. तसेच तुमचे पैसे कुठल्या गोल्ड ॲसेटमध्ये गुंतवायचे आहेत याचा निर्णयही फंड मॅनेजर घेतो. चौथा ऑप्शन आहे सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड्स म्हणजेच SGB. Sovereign gold bond ह्या सरकारी सिक्युरिटीज आहेत ज्या सोन्याच्या ग्रॅममध्ये दर्शवल्या जातात आणि ह्या ज्या सिक्युरिटीज आहेत त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे जारी केल्या जातात. या बॉन्डमध्ये तुम्हाला कॅपिटल अप्रिशिएशन तर मिळतंच, त्याचशिवाय तुम्हाला इंटरेस्ट रेटही मिळतो. सोव्हेरियन गोल्ड बॉन्डवर आम्ही ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता किंवा आय बटनवर त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. पाचवा ऑप्शन आहे डिजिटल गोल्ड. भारतातील काही फिनटेक कंपन्या तुम्हाला सोनं कमी भावामध्ये बाय आणि सेल करण्याची परवानगी देतात. तुम्ही खरेदी केलेलं सोनं सर्व्हिस प्रोव्हायडरकडे सुरक्षितरित्या ठेवलं जातं. मित्रांनो, तुम्ही यापैकी कुठला पर्याय निवडणार आहे त्याच्यावर पहिल्यांदा सखोल अभ्यास करा. मित्रांनो, तुम्ही कुठला पर्याय निवडाल, जो पण पर्याय तुम्ही निवडणार आहे त्याचं सखोल नॉलेज पहिल्यांदा तुम्ही घ्या. प्रत्येक पर्यायाचे आपले आपले तोटे आणि आपले आपले फायदे असू शकतात, ते समजावून घेणं खूप जास्त गरजेचं आहे बिफोर टेकिंग एनी कॉल. मला खात्री आहे की तुम्हाला पोहायला येत नाही तरी तुम्ही स्विमिंग पूलमध्ये उडी मारणार नाही, त्यामुळे पहिल्यांदा सगळ्या गोष्टी जाणून घ्या आणि नंतरच इन्व्हेस्टमेंटकडे वळा. मित्रांनो, सोन्याच्या किमतीतील वाढ ही इकॉनॉमी, जिओपॉलिटिकल टेन्शन आणि मार्केट फोर्सेस यांच्यामधला परस्पर संवाद आहे. इन्व्हेस्टमेंटच्या सतत बदलणाऱ्या लँडस्केपवर बारीक लक्ष ठेवा आणि त्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोन्याचे भाव कसे काम करतात आणि कशा पद्धतीने वाढतात याची सामान्य कल्पना दिलेली आहे. तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जर तुम्ही अजून Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.